नमस्कार मित्रांनो, आपलं घरचं काम चालू आहे मित्रांनो. तर आपलं घरचं जे काम चालू आहे ते बाकी होतं, हे झालेलं होतं. ही भिंत बाकी होती, ही आपण लेवल काढले गेले. ही इथं अपूर्ण बाकी आहे, ही तिकडचं पूर्ण झालेलं आहे. एवढं बाकी मित्रांनो, एवढा गॅप एवढं झालं का मग आपलं घर कंप्लीट झालं मित्रांनो. आणि त्याच्यात आपल्याला पत्रे वगैरे बसवता येईल. आणि आपले हे डबे वगैरे ठेवण्यासाठी असे पडदे पण ओतून घेतलेले आपण, जेणेकरून आपलं सर्व काही साहित्य त्याच्यावर वरच्यावर ठेवले जाईल. अशा पद्धतीने वरती पडदे ओतून घेतलेले आहे आणि असे भिंत एवढी झालेली आहे. इकडची भिंत बाकी आहे. बस आपल्या तेवढं काम झालं का मग आपल्या त्याच्यात फरशी वगैरे बसवला काही अडचण नाही. बसू आपण हळूहळू सर्व काम आपण केलो करू, एकखटी होणार नाही, कारण की आपली शेतातले कामं भरपूर असतात मित्रांनो. म्हणून आपल्याला घरचं काम बंद करून शेतातलं कामं करावं लागतं आणि शेतातले काम संपले की मग घरचं काम चालू करावं लागतं. अशा पद्धतीने आपण काम करत आहोत घरचं मित्रांनो. आणि आपली ही खिडकीसाठी जागा सोडलेली आहे आणि हा आपला दरवाजा मित्रांनो पाहू शकता तुम्ही. सध्या मग पद्धतीने दरवाजा आहे आणि असा बाहेरचा लुक पाहू शकता कसं खतरनाक दिसत आहे आज मित्रांनो. एकदम भारी पाणी पावसाचं वातावरण वाटत येईल असं, पण अजून पाऊस येते मित्रांनो. पाहू शकता आपले वाळू आणि विटा आणि अशी पूर्ण भीत झालेली मित्रांनो. पाहू शकता अशा पद्धतीने आपला लुक आहे घराचा मित्रांनो. आपलं चाललं आहे आपलं घरचं काम आरामात चाललं आहे मित्रांनो. शेतामधलं कामं पण पाहावं लागतं आपल्याला आणि घरचे काम पण शेतातले काम झाले की मग घरचं काम आपण करतो नेहमी. आणि पूर्ण आपण घरचं पण पाहतो आणि शेतातलं पण काम पाहतो. अशा पद्धतीने आपलं घरचं काम सुरू मित्रांनो, आरामात चालू आहे. आपण घाई गडबड काही करत नाही मित्रांनो. आपल्याकडनं जसं हँडल होतो त्याचप्रमाणे आपण हँडल करतो मित्रांनो. इथं आपण पडदे उतरले, ह्या दुसरा रूम आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपला हा रूम आहे आणि हा किचन रूम आहे, हा एक रूम आहे आपला. असं आपल्याला 2-3 रूम आहे मित्रांनो. हा रूम आहे आपला. आता अजून आपण काम काही बांधकामच सुरू आहे मित्रांनो. नंतर आपलं जेव्हा आपलं घर चांगलं होईल त्याच्यात तेव्हा आपण परत आपण एकदा व्हिडिओ बनवू मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. जय जवान जय किसान मित्रांनो.